कन्फर्मेशन द्या पटापट. सर, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे, नाही आहे? चला, आपण अतिसंभाव्य अपकमिंग एक्झाममध्ये TCS पॅटर्नची अतिसंभाव्य क्वेश्चन सिरीज चालू केलेली आहे. सो सगळ्यांनी पटापट जॉईन व्हायचं आहे. चला, कोण कोण एकदा हाय हॅलो करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? Give me confirmation. चला, पुढचे 5 ते 6 दिवस मी नाही आहे. आता आपलं सेक्शन डिरेक्टली थर्सडेला होईल. मी थोडा आउट ऑफ चाललो आहे थोडं कारणास्तव. सो म्हणून मी आज पण लेक्चर घेणार होतो, पण लेक्चर ट्रेन 2 वाजता आहे, तर चला म्हटलं 10 लेक्चर घेऊन टाकू आज. I am going out of for 4 to 5 days. चला, सगळ्यांनी कन्फर्मेशन द्या. सर, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा रे, मला कसं कळेल? चला, आजचा पहिला क्वेश्चन घ्या. Question number first, select the most appropriate option to fill in the blanks. आता काय, फिल इन the blanks भरण्यासाठी मोस्ट अप्रोप्रिएट म्हणजे योग्य. बघा, I will wear my new dress, मी माझा नवीन ड्रेस घालेल. You should also wear. आता बघा, आपण तो युअर्स, ॲपोस्ट्रॉफी एस आणि your self आणि युअर. आता म्हणजे तू तुझा पण घातला पाहिजे. आता कुठलं आहे तो कोणत्या केसेसमध्ये मला सांगा पटापट. की बघा, I will wear, मी माझा नवीन ड्रेस घालेल. You should also wear. बघा, युअर्स. बघा, आता जेव्हा मालकी किंवा पजेशन्स येतं, आपण काय होतो त्यावेळेस आपण तू तुझा घातला पाहिजे. आता बघा, हा your self तू स्वतः नाही आणि युअर म्हणजे तुझ्याशी काहीतरी कनेक्टेड आहे की वस्तू, your brother, your mother, your father, your home, your family, blah blah. आणि युअर्स हा येत नाही. आता बघा, ज्या वेळेस आपण तो you should also yours, तू तुझा पण घातला पाहिजे. युअर्स, ओके, युअर्स. हा, Fourth is the correct answer. चला, फोर्थ काय आपलं करेक्ट आन्सर आहे. पुढचं घ्या. He will not be allow to enter dash conjunction आहे. Okay, until but, okay, conjunction आहे. He will not be allow to enter dash he has admit card. जोपर्यंत त्याच्याकडे बघा करणार नाही, तो येऊ देणार नाही. आपण तो जोपर्यंत तू काम करणार नाही, मी तुला जाऊ देणार नाही. एक अंटील अनलेस कन्सेप्ट माहिती तुम्हाला. बघा, अनलेस you don't, जोपर्यंत, अनलेस म्हणजे काय होतो? जोपर्यंत किंवा तोपर्यंत, जो किंवा तोपर्यंत, पर्यंत आलं. आता मला सांगा, he will not be allow to enter, तो एंटर करणार नाही, dash he has admit card. जोपर्यंत, if, if म्हणजे जर तर, इफ म्हणजे काय? जर तर, बट म्हणजे परंतु, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. आणि अनलेस, अनलेस म्हणजे काय? जोपर्यंत, अंटील नाही येत, जोपर्यंत, unless he will not be allow to enter unless, जोपर्यंत, unless he has the admit card. Okay, unless येईल काय? अनलेस. बट नाही येत जय. बट, बट म्हणजे काय बघा, त्याच्याकडे पैसा आहे. बघा, he has a money but he is miser. काय? बटच्या सेंटेन्समध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हमध्ये येतं. काय? बट बघा, he is rich but he is kind hearted. He is rich but kind hearted म्हणजे तो श्रीमंत आहे पण दयाळू आहे. Very good. आता question number 3. Part of the following sentence have been given as option to select the option that contains error, spelling error. Okay, हां, आता बघा, she went on a leave, ती लीव्ह वरती गेली विदाउट, बघा स्पेलिंग एरर आहे. परमिशनची स्पेलिंग बघा, परमिशनची, काइंडली चेक it. परमिशनची स्पेलिंग काय असते? PERMISSION, permission म्हणजे regardless of the consequence. Consequence म्हणजे काय? परिणाम, परिणाम, रिझल्ट. आलं का? She went on the leave without permission regardless of the consequence. काय येणार इथे? कॉन्सिक्वेन्सची स्पेलिंग करेक्ट आहे, परिणाम. स्पेलिंग कुठे चुकलेली आहे? परमिशनची स्पेलिंग चुकलेली आहे. बघा, इथे एक एस मिसिंग आहे, डबल एस पाहिजे. परमिशन म्हणजे कुठलं आपलं उत्तर? विदाउट परमिशन आपलं फोर्थ आन्सर आहे. काय? Fourth is correct answer. Okay guys, चलो. <coughs> आता बघा, question number fourth, select the most appropriate synonyms of the समानार्थी शब्द आहे. बघा, एंडो म्हणजे काय? बहाल करणे, बहाल करणे.
करणे किंवा देणे आपण म्हणत नाही का? आता ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीने सलमान खानला काय डॉक्टरेट इंडो केला. इंडो केला म्हणजे का? बहाल करणे, प्रदान करणे. प्रदान करणे पण येतं, प्रदान, प्रदान करणे पण येतं. ओके, प्रदान करणे. हा, आता इस्केप म्हणजे काय? पळून जाणे. ओके, अपोज म्हणजे काय? विरोध करणे. ओके, नेक्स्ट डिस्ट्रॉय म्हणजे नष्ट करणे. आणि बेस्टोचा अर्थ काय होतो? बेस्टोचा अर्थ होतो प्रदान करणे, देणे, बहाल करणे. सेम, बहाल करणे, प्रदान करणे. काय येणार आहे? इंडो. इंडोचा अर्थ काय होणार आहे? बेस्टो. बेस्टो वुड बी our काय असणार आहे? Synonyms of the word. Yes, चला पुढचा वर्ड घ्या, क्वेश्चन घ्या, सॉरी वर्ड नाही. Question number fifth, select the most appropriate option to fill in the blanks. He was appointed dash charge soon the post of deputy manager recently and he is going to take. तो घेणार आहे. काय येणार आहे मग? काय येणार पटापट सांगा. जय, बाकी लोग कहाँ पे? On a charge, over charge, to charge. आपण टू चार्ज येतं, काय येतं पटापट सांगा. क्या आता है भाई और बहनों? काय येतं रे बाळांनो, काय येतं पटापट सांगा. He was appointed on charge नसतं, ओव्हर चार्ज पण नसतं, इन चार्ज नसतं, टू चार्ज, टू चार्ज सून. म्हणजे बघा, एक चार्ज म्हणजे काय, आपण काय घेतो? येस निलेश, आपण हातामध्ये एखादं काम वगैरे घेतो, टू चार्ज, इन चार्ज. बघा आपण काय म्हणतो, इन चार्ज वेगळं असतं, इन चार्ज सून नाही, टू चार्ज म्हणजे तो काय घेणार आहे, ते काम ओव्हरटेक करणार आहे. Very good Nilesh. He is going to काय, appointed to charge soon. Yes, very good. आपलं उत्तर काय येणार आहे? टू. पुढे घ्या. Select the most appropriate option to fill in the blanks. If not word is needed in the blank, select no word. आता बघा, ओके चलो निलेश बताओ क्या आएगा? He did not go to work as he had slight. बघा स्लाइट म्हणजे काय, आपण हलका हलका म्हणतो, थोडाफार. स्लाइट म्हणजे काय, हलका किंवा थोडाफार फीवर आहे. आता तो कामाला गेला नाही कारण की त्याला हलका हलका ताप आहे. मग काय येणार इथं? A fever and fever, no word या the fever. रोगांच्या नावासमोर द या आर्टिकल्स वापरत नाही, फीवर दिलेलं आहे. मग काय अ स्लाइट, काय येणार आहे? अ स्लाइट, हलका हलका, त्याला काय आहे? Yes, very good everybody.
चलो, मग काय? He did not go to work as he had a slight fever. A slight, S काय आपला कॉन्सोनंट आहे आणि उच्चार पण काय कॉन्सोनंटचा आहे, म्हणून आपण काय वापरणार आहे? Yes, very good. Actually मी आज सेशन घेणार नव्हतो, पण घेतलं, कारण की 2 वाजता ट्रेन आहे माझी, 2 PMला ट्रेन आहे. तर म्हटलं चला आज I should not waste your time, because आता सेशन कधी असणार आहे? नेक्स्ट थर्सडेला असणार आहे, म्हणजे अप्रॉक्सिमेटली 7 ते 8 दिवस माझं सेशन नसेल. बाकीच्यांचं आहे, वैशाली मॅडमचं आहे, आरती मॅडम, सगळ्यांचं आहे. पुढे घ्या. Question number 7. Select the option that can be used as a one word substitute for the underlined segment. All the people who applied for the job. बघा, all the people who applied for the job, त्याला काय म्हणतात? इंटरव्ह्यूज का कुठे जात? अरे, बँगलोरला चाललोय for personal work. Applicant, nominee. Nominee म्हणजे काय? आपण म्हणतो आपण नॉमिनी, उमेदवार. एक्झॅमिनी काय ना? येस, म्हणजे जॉबला सगळं ॲप्लिकंट काय तर अप्लिकेशन्स, ॲप्लिकंट काय तर किती ॲप्लिकेशन्स आले. What we say? Yes, वारसदार. येस, नॉमिनी, वारसदार. काय येतं? People who applied for the job, it's called काय? Applicant. One word substitutions. Yes, very good. Yashin, Jay, Nilesh. चलो guys, take next question. Question number 4. आता सेम आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. हर, बघा, her handwriting is so poor that it is not possible to read clearly. म्हणजे शक्य नाहीये. आता बघा बघा, इलॉजिकल म्हणजे तर्कहीन, इलिजिबल काय? बघा बघा, इलिजिटिमेट म्हणजे काय? बेकायदेशीर. इलिटरेट म्हणजे काय? अनाडी. आणि बघा, इलिजिबल म्हणजे काय? येस, काय येणार आहे? पटापट सांगा तुम्ही मला. Guys, please let me know what would be our answer. Her handwriting is so poor that it is not possible to, शक्यच नाहीये. इलिजिबल म्हणजे काय? We can't read. नाही, बेकायदेशीर. इलिजिटिमेट म्हणजे काय? बेकायदेशीर होतं. सी येत नाही. She is not the correct answer. She येत नाही. काय येतं? इलिजिबल म्हणजे ते असं वाचता येत नाही, न वाचणं शकणार. One word substitute. We can't read it, it's call काय? Illegible. Yes, very good Yashin, Ashwini ma'am, सही जा रहे हो सब लोग, एकदम सही. Right track, you are on right track. पुढे या. Question number 9.
Parts of the following sentence have been given option. The option that contains spelling error. Spelling error आहे बघा. इंटेग्रिटी म्हणजे काय? इमानदारी. अँड the commitment, बघा commitment, okay, may not bring immediate benefits. कमिटमेंटची spelling काय? CO, कमिटमेंटची स्पेलिंग सांगा पटापट मला. What would be a spelling of commitment? COMMITMENT, commitment. Very good Saroj. COMMITME, yes, commitment. COMMITTMENT, commitment म्हणजे काय आहे? आश्वासन, वचन. Not bring immediate benefits but they are pay eventually. This is the correct spelling. Very good Yashin. सही जा रहे हो सब लोग, सही जा रहे हैं, एकदम सही, एकदम सही, very good. Audio video clear बाळांनो, पुन्हा सांगा जा मला. Give me confirmation, okay, confirmation दे जा थोडं थोडं. हां येस, काय ना, कमिटमेंट मे not, कुठे स्पेलिंग आपली एरर कहाँ पे, फिर यहाँ पे अपनी एरर फोर्थ में. ठीक, नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 10 काय इडियम्स आहे. Select the most appropriate meaning of the given idioms. Keep one's eye open. बघा आपण डोळे उघडे ठेव, डोळे उघडे ठेवा, डोळे उघडे ठेव. Thank you Yashin. चला all okay. Saroj, audio video clear आहे, ग्रेट. आता बघा काय कीप, आपण अरे तरी आपण म्हणतो बी अलर्ट. काय म्हणतो आपण? कीप वन्स I open म्हणजे काय? बी अलर्ट म्हणजे काय? सावधान राहा. स्टेअर घुरणे येत नाही, लव पण येत नाही, आणि स्केअर म्हणजे घाबरणे पण येत नाही. To be on the alert म्हणजे काय? सावध राहणे. सावध राहणे म्हणजे काय? आपण जबाबदार, सावध राहणे. It's call काय? कीप वन्स I open राहणे, सावध राहा. Very good Yashin, Saroj, Yash, Ashwini madam, सही जा रहे हो आप लोग. क्वेश्चन नंबर 11. आता बघा, option that contain spelling errors, spelling errors आहेत. Okay, spelling. I remain on the, बघा टेंटर हुक. बघा टेंटर हुक म्हणजे काय? जी हुक असते ना, टेंटर हुक. बघा आपल्याला जे अडतीमध्ये वगैरे असतात ना, टेंटर हुकची स्पेलिंग काय बघा, TENTERHOOK, tenter hook. म्हणजे त्यांनी काय केलं, इथं शफल केलं, म्हणजे आरच्या जागी ई आणि ईच्या जागी आर पाहिजे. टेंटर हुक, टेंटर हुक्स म्हणजे काय? Till the final result of the interview was declared.
Very good. Tent hook. बघा, आकोडा, आपण आकोडा म्हणतो ना असं. बघा, जर तुम्ही शेतमालात वगैरे तुम्ही मार्केटला गेला, मंडीला गेला तर ते लटकवतात बघा आकोडा. Tenter hook it's call. Okay, take next question. Select the most appropriate option. बघा, अ सिनियर ॲडव्होकेट डॅश. बघा, ॲडव्होकेट काय? अ सिनियर आहे. बघा, अ लागला, एक वचनी आहे. अ काय? अ आणि ॲन हा एक वचनी मोजता येणाऱ्या सामान्य नामासमोर वापरला जातो. डॅश. आता तो काय? आता बघा, आपण तो सिनियर ॲडव्होकेट. बघा, लॉयर आणि ॲडव्होकेटमध्ये काय, बघा काय फरक आहे. बघा, ॲडव्होकेट जस्ट डिग्री आहे, जस्ट डिग्री आहे हा. आणि ॲडव्होकेट म्हणजे काय? डिग्री पण आहे आणि चेंबरचं लायसन पण आहे. It's call काय? ॲडव्होकेट. जर if you know तर तुम्ही म्हणजे लॉ केल्यानंतर तुम्हाला चेंबरची एक परमिशन घ्यावं लागते. चेंबर लायसन्स, आपलं कसं ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे असतं, शॉप ऍक्ट असतं, तसं वकिलांना सुद्धा काय लागतं? Chamber licence. Then he become or she becomes a advocate. ऐकलं का? A senior advocate dash case now handle करत आहे. हँडल कसं येईल? हँडल करत आहे. यशीन, ओके. सरोजजी नाही, क्रिया चालू आहे ना. आपण काय म्हणतोय यार? He is working in company, तो कंपनीत काम करत आहे. Ashwini madam is coming to class, येत आहे. क्रिया हँडल नाही आहात असं दाखवायचं आहे की ते हँडल नाही. हँडल the case नाव बघा ना, नाव बघा ना, इथे नाव काय दिलेलं आहे? क्रिया चालू आहे, नाव दिलं ना त्यांनी. आता बघा, now I am taking class किंवा I am taking class now. Okay little Vedant, okay Saroj. बघा, नाव दिलं ना, आता क्रिया चालू आहे आणि ह्या क्रिया झालेल्या असतात, ही क्रिया होतात. ऐकलं का? मग इथं हँडलिंग ING कधीच विदाउट हेल्पिंग वर्ब येत नाही. A senior advocate is handling काय येतं? The case now, ते आता करत आहे. She is speaking with me now, ती आता माझ्याशी बोलत आहे. We are fighting now, आम्ही भांडणं करत आहोत. Question number 13, select the option that can be used as a one word substitute. बघा, everyone was impressed with the person who designed the building for the new office. बघा, the one who design the buildings, what we call? एकदम इझी आहे. जाओ, अरे ए वाले सब गलत जा रे. इन्व्हेंटर म्हणजे शोध लावणे, आर्चर म्हणजे तिरंदाजी करणारा, आर्चर म्हणजे तिरंदाजी करणारा. आता बघा, जो डिझाईन बनवून देतो, इंजिनियर्स काय बनवतात? डिझाईन नाही बनवत. What we call? Very good, architect. क्या बोलते हैं? Architect. The one who designs building, it's called architect. Take next question.
Spelling error. Question number 14. Parts of the following sentence have been given an option. Select the option that contains a spelling error. काय स्पेलिंग एरर आहे? If more entries are not received, if more entries are not received, the competition will be postponed. बघा स्पेलिंग पोस्टपोन, फोन होतं का? Postpone, P O S T P O N E D, postpone. H नसतो, POSTPONED. Exactly. बघा इथं काय लावलंय? एच नसतो, पोस्टपोन नाही होत. पोस्टपोन म्हणजे पुढे ढकलणे. बघा, if more entries are not receive, जर का पुढे मोर एंट्रीज नाही आल्या तर कॉम्पिटिशन will be postpone, पुढे ढकलण्यात येईल. येस, बघा इथे एच नाही पाहिजे. चला, question number 15. Select the most appropriate meaning of given the idioms. Have an axe to grind. बघा काय, have lots of money म्हणजे काय? बघा असं म्हणतो ना, असं सेल्फिश, सेल्फिश. चला हिंट तुम्ही तुम्हाला. Have x म्हणजे have a lot of money, भरपूर पैसा असणे. Have a selfish motive म्हणजे मतलबी काहीतरी आपला स्वार्थ असणे. Have a tough task to do म्हणजे काहीतरी अवघड असणे, टास्क नाही आहेत. Have impossible गोल नाही आहेत. म्हणजे बघा काय आहे, हॅव, बघा have an axe to grind म्हणजे काय आहे? चला, I have help you Poonam madam, no lots of money नसणे. यसीन गलत जा रे हो. मी हँडल बघा सेल्फिश बघा म्हणजे काय, त्याचा अर्थ काय होतो? आपला काहीतरी काय स्वार्थ असणे, मतलब असणे. To have an axe to grind म्हणजे काय? Have a selfish motive, मतलब असणे. काय दुनिया कैसी है? मतलबी है. Yes, very good Manisha Tayde, little Vedant, Ashwini ma'am, Yasin, सही जा रहे हो. चलो बघा ॲरोगंट. बघा ॲरोगंट जर म्हटलं तुम्ही, बघा क्रुएल म्हणजे जर निर्दयी, स्ट्रॉंग म्हणजे मजबूत, ॲरोगंट, ॲरोगंट म्हणजे काय बघा उद्धट किंवा वाया गेलेला, उद्धट किंवा वाया जाणे, वाया जाणे. मग त्यांनी आपल्याला काय विचारलं? वाया गेलेला किंवा सिनोनॉम्स विचारलाय. स्ट्रिक्ट म्हणजे काय? कडक. Okay, no worries ma'am, little Vedant, चालेल चालेल चालेल, नो वरीज. काय होतं तुमचे ते दिसत ना आम्हाला आता, यसीनचं नाव आम्हाला माहित नाही, सरोज. ओके, ॲरोगेंट मग काय येणार आहे? स्ट्रिक्ट म्हणजे कडक येईल का? नाही. स्ट्रॉंग म्हणजे मजबूत, आणि हा क्रुएल म्हणजे काय? निर्दयी. वेन, वेन काय येईल त्याचा? काय येणार आहे? वाया घालणे, जाणे वगैरे, एक्सेट्रा एक्सेट्रा. Okay, exactly.
Dark horse. बघा बघा, question number 17, select the most appropriate meaning of the given idioms. Dark horse. बघा, okay, very good Saroj, very good, सही जा रहे हो गाइज, कीप it up, एकदम सही. ओके, डार्क हॉर्स म्हणजे काय? व्हेरी फॉर्च्युनेट म्हणजे लकी नसतं, सोर लुझर पण नसतं, अनप्लेझंट पर्सन पण नसतं. म्हणजे काय? ज्याची आपल्याला अपेक्षा नसते, अनएक्सपेक्टेड विनर, it's call काय? डार्क हॉर्स. काय? डार्क हॉर्स म्हणजे आपल्याला त्याच्याकडून अपेक्षा नसते असा व्यक्ती, it's call dark horse. Okay, हां, एकदम सही जा रहे हो. बघा, आजपासून बघा अंकगणित आपल्या एक टेटला कोण कोण प्रिपरेशन करतं टेटसाठी? बघा, टेटसाठी वैशाली मॅडम, वैशाली मॅडम त्यांच्या चॅनलला टेटसाठी आजपासून लेक्चर घेत आहेत. अंकगणित व बुद्धिमत्ता. ओके, यसिन, हां चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. बघा, म्हणजे अंकगणित व बुद्धिमत्तासाठी वैशाली मॅडम, बघा अंकगणित व बुद्धिमत्ता बाय वैशाली मॅडम. तुम्ही आपलं चॅनल मी तर हे करणार आहे, अंकगणित व बुद्धिमत्ता बाय वैशाली वैरागड मॅडम. कुठले? वैरागड. तुम्ही सर्च करून त्यांचं डेली, आज तर 1 वाजता आहे, उद्यापासून 10 वाजता लेक्चर असणार आहे डेली, प्युअर IBPS pattern, आणि त्यांच्याकडे 10 वर्ष टीचिंग एक्सपिरियन्स आहे बरं का. येस, हे आपलं आहे वनरक्षकासाठी. ओके, चालेल, काय प्रॉब्लेम नाही. ओके, काय अनएक्सपेक्टेड विनर. आता select the option that can be use as a one word substitute. Nobody wants to share meal with the. बघा आता बघा, फनॅटिक म्हणजे काय? धर्मवेडा किंवा एकदम वेडा एखाद्या गोष्टीसाठी. ग्लटन म्हणजे काय? खादाड, खादाड. वेटरन म्हणजे काय? अनुभवी किंवा ज्याला खूप दांडगा अनुभवी. आणि सिनिक, सिनिकचा कोण सांगेल मला? येस, तलाठी म्हणजे सर सोबतच कॉम्पिटिशन, करेक्ट, एक्झॅक्टली. हे आपल्याला जे आहेत ना सरोज मॅडम तलाठी गेली, आपले तलाठी और वनरक्षक केलेले रहा. सिनिक कोण सांगेल मला? सिनिक चा अर्थ सांगा मला. आता बघा अरुण, because he काय होतं? खादाड. ग्लटन म्हणजे काय येतं? खादाड. Very good. मला सिनिकचा अर्थ कोण सांगेल? What is meaning of cynic? Cynic, okay. Glutton म्हणजे खादाड तर माहिती आहे, सिनिक सांगा मला. सिनिक मी तुम्हाला सांगितलं मागच्या एक्झाममध्ये पण सांगितलेलं आहे, मागच्या याच्यामध्ये. सिनिक कोण सांगेल मला?
उत्तर काय आपलं? ग्लटन. सिनिक सांगा पटापट, सिनिक. येस, बघा, निंदा नालस्ती करणे, निंदा नालस्ती करणे, सिनिकल, निंदा करणे, नालस्ती करणे, बुराई करणे, बॅक बाईट्स करणे, टेल टॅलेस करणे. Very good little Vedant. Yes ma'am, yes. Cynic म्हणजे काय? निंदा नालस्ती करणे. Question number 19, select the most appropriate option to fill in the blanks. आता strength of the character alone can make a person successful. बघा काय येणार आहे? डॅश निंदक. Very good Babita ma'am. आता लगेच 11 वाजता तुमचं तलाठी आणि वनरक्षकसाठी अंकगणित व बुद्धिमत्ता सेक्शन आहे. ओके, ते पण अटेंड करायचंय. काय येणार आहे? अँड पर्सन जय. उत्तर कोणतं येणार आहे? मग अ पर्सन काय येणार आहे? एक व्यक्ती ना, अ पर्सन. मी तुम्हाला बोलता बोलता बोललो होतो. Strength of the characters alone can make a person successful, a person successful. Very good Babita ma'am. Ashwin, Yashin, सही जा रहे हो. Last question of the day. Okay, last question of the day. चला, पॅराजंबल आहे. चलो, मी थोडं साईडला जातोय, मी थोडं साईडला जातो आणि let's see. A person बरोबर आहे. मोरेवर सुरुवात होते का वाक्याने? नाही होत. फर्स्ट ऑफ ऑल सुरुवात, we decided to get wet in the rains. बघा, पहिला काय करायचं? पॅराजंबल मी काय म्हटलं तुम्हाला, सगळं पहिले वाचून घ्यायचं. Try to read all the segments of the question. हां, मग बघा, तुम्ही बघा, ऑप्शनमध्ये सी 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 सगळं दिलेलं आहे. C is everywhere. बघा, फोर्थ काय दिसतोय बघा, C A B D, C A B D. काय आहे? C A B D. आता मला सांगा, आता to make the best of the rainy season, म्हणजे तुम्हाला जर पावसाळ्याला बेस्ट अनुभव घ्यायचा असेल, we should follow some simple guidelines. म्हणजे आपण काही काही सिम्पल गाईडलाईन्स फॉलो केले पाहिजे. आता सी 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 सगळीकडे. सी नंतर बघा काय येतो आपण, बघा कुठला येतो. सी नंतर जर आपण बी लावून बघितला, first of all we should decide. Okay, we decide wet. Wet म्हणजे काय? ओले होणे. In the rain we should change into dry sets of clothes and earliest. आता बघा, सी नंतर डी जर लावला, also we should keep a raw foods नाही येत. ऑल्सो काय काहीतरी रेफरन्स दिला असेल ना. बघा, सी नंतर बीचा सिक्वेन्स वाटतो मला. सी नंतर डी तर येतच नाही, हा आपण ऑप्शन काढला. आणि सी नंतर to make the best of the rainy season we should follow some guidelines. Moreover नाही आहे. स्ट्रिक्ट किचन हायजीन should नाही नाही. मग काय येतं बघा, सी नंतर बी नंतर डी नंतर ए. आता बघा, सी नंतर बघा D, also we should keep, बघा काय म्हणतोय, कपडे वगैरे ठेवा. तसेच आपण काय कपडे पण ठेवले पाहिजे, फूड आयटम पण ठेवले पाहिजे, व्हेजिटेबल वगैरे वगैरे ठेवले पाहिजे. नंतर तर स्ट्रिक्ट हायजीन पण ठेवलं पाहिजे आपण.
नाही, आज नाही सरोज, आता मी डिरेक्टली लेक्चर असेल आपलं नेक्स्ट थर्सडेला, म्हणजे मी 5 ते 6 दिवस पुढे नाही आहे, 6 दिवस. मी तुम्हाला सांगितलं ना, आज चाललोय मी. Today I am going to Bangalore for some work. CBDA. Yes, Telegram channel तुम्ही जॉईन केलंय का? ENGLISH GRAMMAR by Kishor Jadhav sir आपलं चॅनल आहे. वैशाली मॅडमचं लेक्चर आहे 11 वाजता श्रीला, आणि टेटचं लेक्चर आहे अंकगणित व बुद्धिमत्ता बाय वैशाली वैरागड मॅडम. ते सगळ्यांनी यायचं आहे. ओके, हां हां, लिंक पाठवू का टेलिग्रामची? थांबा, पिन मारतो मी लगेच. थांबा थांबा, चालू ठेवा लाईव्ह लेक्चरमध्ये पिन मारतो, जॉईन करून घ्या टेलिग्राम, मग मला पण लक्षात राहत नाही. Okay guys, please wait for some time. टाकून देतो मी. चलो, do have any doubt guys? Vaishali मॅडमचं पण हो हो हो, आपल्या यालाच आहे बघा. सगळ्यांनी जॉईन करायचं आहे Telegram session for all those things. Pin message. कुछ डाउट है क्या भाई और बहनों? Do you have any doubt? Please let me know if you have doubt. Doubt आहेत का? Okay, all clear. आता आपण नेक्स्ट थर्सडेला भेटणार आहोत. येस, ओके, चालेल मॅडम. येस येस, प्रिव्हियस इयरचे हां टाकतो टाकतो. येस, 2 2 3 3 टाकतो. काय होतं, ऑफलाईनचा पण लोड असतो, त्यामुळे थोडं, आणि इन्क्वायरीज वगैरे ऑनलाईन हे करा ते करा, त्यामुळे थोडं लक्षातून जातं. आता आपण कधी भेटू? गुरुवारी, नेक्स्ट गुरुवारी दुपारी 1 वाजता. गुरुवारी दुपारी, गुरुवारी नेक्स्ट. आता म्हणजे किती तारखेला आपण? अप्रॉक्सिमेटली 30 तारखेला भेटू आपण. 30, 1 तारखेला भेटू, 1 तारखेला, 1 मेला भेटू आता आपण. 1 मेला भेटू दुपारी 1 वाजता. ओके, चलो. हां, वैशाली मॅडमची पण लिंक तिथे टाकतो, ग्रुपला टाकतो, टेलिग्राम ग्रुप टाकतो. ओके, सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. चलो, बाय.